नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलो आहे महत्त्वाचे अपडेट. हळद बाजारभाव पंचवीस हजाराच्या पुढे. दिनांक नऊ मे रोजी महाराष्ट्रामध्ये हळद बाजारभाव काय असेल सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रातील आजच्या मितीचा हळद बाजारभाव. हळद बाजारभावामध्ये मोठी भरारी घेतलेली आहे. हळद बाजारभाव वीस हजार, बावीस हजार, पंचवीस हजार, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणचा, तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाचे हळद पिकवणारे शहर आहे वाशिम असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर मंठा असेल, या सर्व ठिकाणचे आजचे लेटेस्ट हळद मार्केट रेट, आजचा हळद बाजारभाव, हळद market latest live market rate आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला जर आपण चॅनलला नवीन असाल, हळद मार्केटचे रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचं आपल्याला हळद बाजारभाव बघायचा आहे, ते मार्केट आहे बघा हिंगोली. हिंगोली मार्केटमध्ये दोन हजार पंचवीस क्विंटल अवकाळले दहा हजार आठशे कमीत कमी बाजारभाव, तेरा हजार पन्नास सर्वाधिक बाजारभाव. सरासरी बाजारभाव जो आहे हिंगोली हळद मार्केटमध्ये अकरा हजार नऊशे पन्नास रुपये. हिंगोली हळद मार्केट रेट टुडे आजच्या मितीला तेरा रुप तेराशे एकशे तीस रुपयाचा बाजारभाव आहे. नांदेड बावीसशे अठ्ठावीस क्विंटल अवकाळले अकरा हजार सहाशे पंच्याण्णव ते तेरा हजार रुपये सर्वाधिक बाजारभाव. सरासरी दर जो आहे बारा आठशे रुपये प्रति क्विंटलचा. नांदेड शहरामध्ये एकशे सोळा ते एकशे तीस रुपये प्रति किलोचा बाजारभाव नांदेड शहरामध्ये आजच्या मितीला आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट भोकर मार्केट, तेरा क्विंटलची आवक आली आहे, एकशे सतरा ते एकशे तेवीस रुपये प्रति किलोचा बाजारभाव आहे. अकरा हजार सातशे ते बारा हजार तीनशे रुपये सर्वाधिक दर. सरासरी दर जो आहे बारा हजार झिरो पंचवीस रुपये भोकर या शहरामध्ये. भोकरमध्ये आवक थोडीशी घटल्याचं पाहायला मिळते. त्यानंतर सर्वाधिक बाजारभाव हळद बाजारभाव एकोणावीस हजार ते पंचवीस हजार रुपये प्रति क्विंटल. मुंबई या शहरामध्ये हळद बाजारभाव टॉप रेकॉर्ड आज म्हटलेला आहे, बावीस हजार रुपये सरासरी ॲव्हरेज बाजारभाव. आणि आवक जर बघितली तर पंच्याहत्तर क्विंटलची लोकल आवक आपल्याला मुंबई या शहरामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर कंधार नंबर एक हळद सोळा क्विंटल आवक आले, अकरा हजार पाचशे ते तेरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, बारा हजार आठशे रुपये सरासरी दर कंधार या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील लेटेस्ट हरभरा लेटेस्ट हरभरा तूर मार्केट रेट बघण्यासाठी सुद्धा चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.